एखाद्या लग्नात नवरीची पाठवणी करतात, अगदी त्याचप्रमाणे दोन शिक्षकांचा निरोप समारंभ पार पडला. आज प्राथमिक शाळा निमोणीचा मळा वावी या ठिकाणी श्री लेंडे सर आणि श्री बिरे सर यांचा निरोप समारंभ व श्री आव्हाड सर व सौ बोडके मॅडम यांचा स्वागत समारंभाचा कार्यक्रम पार पडला. निरोप समारंभाच्या वेळी विद्यार्थी लेंडे सर आणि बिरे सरांच्या गळ्यात कडून अक्षरशः ढसाढसा रडले. यावेळेस पालकांचे आणि ग्रामस्थांचेही अश्रू अनावर झाले. लेंडे सर आणि बिरे सर यांनी विद्यार्थ्यांना दिलेलं प्रेम, संस्कार, आदर, मान सन्मान विद्यार्थ्यांच्या डोळ्यांमधील अश्रूंमधून दिसून आले. विद्यार्थी इतके भावनिक झाले होते की अक्षरशः शाळेचे गेट सर्व विद्यार्थ्यांनी लॉक केले. लेंडे सर आणि बीटे सरांना गेटच्या बाहेर जाण्यापासून सर्व विद्यार्थ्यांनी थांबवले. ही परिस्थिती बघितल्यानंतर पालक आणि ग्रामस्थ भावूक झाले. महिलांच्या, पालकांच्या आणि तरुणांचे डोळे अश्रूने भरले होते. शाळेने केवळ दोन शिक्षकांना निरोप दिला नाही, तर शिक्षक आणि शालेय समुदाय यांच्यातील मजबूत जवळच्या कौटुंबिक नात्याचे स्वागत सुद्धा केले. नियमित निरोपाच्या पलीकडे जाऊन त्यांनी सांस्कृतिक पद्धत आणि आदर याचे अनोखे दर्शन दिले. अनेक विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि ग्रामस्थांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद श्री शिंदे गुरुजी यांनी भूषवले. शिंदे गुरुजी यांनी खऱ्या अर्थाने या शाळेचा पाया रचला. शिंदे गुरुजींनी मनोगत व्यक्त करताना शाळेचा स्थापनेपासूनचा आजपर्यंतचा इतिहास सर्वांसमोर मांडला. याप्रसंगी माजी शिक्षक बिरे सर व लेंडे सर तसेच नवीन आलेले आव्हाड सर आणि बोडके मॅडम यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश वेलजाळी यांनी केले. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष अर्जुन भोसले, उपाध्यक्ष सौ शीतल शिंदे, शिक्षणतज्ज्ञ गणेश वेलजाळी, गणेश गलांडे, दीपक काळोखे, नितीन ताजने, गणेश ताजने, निलेश वेलजाळी, राहुल वेलजाळी, किशोर भोपी, विशाल वेलजाळी, गणेश थोरात, किरण संधान, संजय रसाळ, वैभव वेलजाळी, महिला भगिनी व ग्रामस्थ उपस्थित होते. आव्हाड सर यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
होती चिमुकली सारी, झाली मोठाली लेकर. होती चिमुकली सारी, झाली मोठाली लेकर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. कधी हसत खेळत, कधी आसवे पुसत, गिरविले अक्षराना भार हातानी सोसत. शिकले लिहाया वाचाया शिक्षकांच्या या धाकावर. शिकले लिहाया वाचाया शिक्षकांच्या या धाकावर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर.
आज निरोपाचा क्षण हा मन गहिवरून आलं, थोडी खुशी थोडासा.
आणि काय यांच्या डोळ्यातून अश्रूचा पाट पडलाय.
उद्यापासून
म्हणजे तुम्ही आयुष्यात काय कमावलं हे आज आमच्या लक्षात आलं. तुम्ही किती प्रेम दिलं असेल. तुम्ही एखाद्या आईप्रमाणे यांना प्रेम दिलं, वडिलांप्रमाणे प्रेम दिलं, म्हणून हे विद्यार्थी आज तुमच्या निरोप समारंभामध्ये इतके रडत आहे.
आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर.
Star news bureau, Nashik.